नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
दुधगंगा आणि कृष्णा नदीला महापुराच्या पाण्याचा तडाखा बसल्याने चिकोडी सदलगा मतदारसंघातील पूरग्रस्त कुटुंबे आणि शेतकरी यांनी घाबरून जाऊ नये. मी आणि आमदार प्रकाश हुक्केरी तुमच्यासोबत असून कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू देणार नाही. पूरग्रस्त भागातील कुटुंबे, जनावरे आणि शेतकरी यांची कुटुंब समजून सांभाळ करण्याची सूचना अधिकाऱ्यांना आमदार गणेश हुक्केरी यांनी केली आहे. ते जनवाड तालुका चिक्कोडी येथील पूरग्रस्त कुटुंबासाठी निर्माण केलेल्या काळजी केंद्राला भेटीप्रसंगी बोलत होते. पुढे गणेश हुक्केरी म्हणाले, पूरग्रस्त भागातील गावांना भेटी देत असून काळजी केंद्रातील कुटुंबांना कपडे, चादरी, जेवण आणि त्याबरोबरच जनावरे बांधण्यासाठी सुविधा कमी पडू न देण्याची सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. पूरपरिस्थिती उद्भवली तर हुक्केरी कुटुंब तुमच्यासोबत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. यावेळी आमदार गणेश हुक्केरी यांनी प्रथमतः काळजी केंद्राला भेट देऊन वास्तव्यास असलेल्या कुटुंबाशी बातचीत करून धीर दिलाय. तसेच पुराचे पाणी आणि नुकसान, पिकांची नदीकाठावर जाऊन पाहणी केली आहे. या केंद्रात 16 कुटुंबे, 84 लोक आणि 36 जनावरे असून त्यांची देखभाल केली जात आहे. पूरग्रस्तांना ताडपत्री, लाईफ जॅकेटचे वितरण आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते करण्यात आले. तहसीलदार चिदंबर कुलकर्णी म्हणाले, काळजी केंद्रातील कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंची कमतरता पडू देणार नसल्याचं त्यांनी सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सनातन मगदूम, कुमार मुधाळे, बाळासाहेब पाटील, राजेंद्र जांगडे, धोंडीराम पाटील, पीरगोंडा पाटील, सिद्धगौडा पाटील, सुरेश कोरे, रामा चौगुले, सदाशिव पाटील, सचिन घाटगे, ओंकार पाटील, अण्णा घाटगे, आनंद मोकाशी, बाळकडू पाटील, सोमराय गावडे, विजय शिंदे, सौरभ मगदूम, रामा पाटील, दत्तात्रय मोकाशी, बाळकू भिवसे, लक्ष्मण घाटगे, शिवाजी कांबळे, पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार, ग्रामविकास अधिकारी शिवानंद गुडन्नवार, उपतहसीलदार PB Shirwant, महसूल निरीक्षक RY Naik, तलाठी PB Kalgi यांच्यासह नागरिक उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भुरे.
ನಮ್ಗೆ ಇವತ್ತು ದೂರದಿಂದ 45,000 ಕ್ಯೂಸೆಕ್ಸ್ ಮತ್ತು ಕೃಷ್ಣಾ ನದಿಗೆ 1,17,000, ಹೀಗಾಗಿ 1,62,000 ನೀರು ಬರ್ತಾ ಇದೆ. ಇವತ್ತು ಮುಂಜಾನೆ ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರು ಎಲ್ಲ ಕಡೆ ಒಂದು ಮುಂಗಳಿ, ಯಡೂರ, ಮಾಂದ್ರಿ ಮತ್ತು ಚಂದೂರ ಗ್ರಾಮಗಳಲ್ಲಿ ತಿರುಗಾಡಿ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅವಲೋಕನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಸಾಯಂಕಾಲ ಜನವಾಡ ಗ್ರಾಮಕ್ಕೂ ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನೂ ಸಹಿತ ಒಂದು ಕಾಳಜಿ ಕೇಂದ್ರದ ಎಲ್ಲ ಸಿದ್ಧತೆಗಳನ್ನ ಪರಿಶೀಲನೆ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಈಗ ಯಾವುದೇ ರೀತಿಯಿಂದ ಪ್ರವಾಹ ಇಲ್ಲ. ಇನ್ನೂ ಒಂದು 50,000 ಕ್ಯೂಸೆಕ್ಸ್ ನೀರು ಬಂದಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಹೆಚ್ಚು ಪ್ರವಾಹ ಒಂದು ಇಫೆಕ್ಟ್ ಆಗ್ಬೋದು ಅಂತ ನಮ್ಮ ಭಾವನೆ ಇದೆ.
ಜನವಾಡ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ನಾವು ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಬೆಳಗ್ಗೆ ನಾವಾಗಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಆಡಳಿತ ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಯಡೂರ್, ಚಂದೂರ್, ಇಂಗ್ಳಿ, ಮಾಂಜ್ರಿ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ಜನವಾಡಕ್ಕೆ ಬಂದೆವು. ಸುಮಾರು ಈ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಇವತ್ತ 17 ಜನ ಇವತ್ತ ಈ ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ನೀರು ಸ್ವಲ್ಪ ಹೋಗು ಬರೋ ಸಂಪರ್ಕದಾಗ ಎಲ್ಲರೂ ಸ್ವಲ್ಪ ಅಂಜಿ ಇವತ್ತ ಈ ಸ್ಕೂಲ್ದಲ್ಲಿ ಬಂದ ಉಳ್ಕೊಂಡಿದ್ದರು. ಇವತ್ತ ಜಿಲ್ಲಾ ಆಡಳಿತ ಆಗಲಿ, PDO ಆಗಲಿ ಅವರೆಲ್ಲ ಕಾಳಜಿದಿಂದ ಇವ್ರಿಗೇನು ಸಾಮಗ್ರಿ ಬೇಕು, ಚಾದರ್ ಆಗಲಿ, ಬಕೆಟ್ ಆಗಲಿ, ಬಿಸಿ ನೀರಾಗಲಿ, ಊಟದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗಲಿ, ನಾವೆಲ್ಲರೂ ಜವಾಬ್ದಾರಿಯಿಂದ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬ ತಿಳ್ಕೊಂಡ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಒಂದು ಸೇವೆ ಭಾವನೆಯಿಂದ ಇವತ್ತು ಸೇವೆ ಮಾಡಕತ್ತೀವಿ. ಇವತ್ತ ಈ ಭಾಗದಾಗ ಯಾರೂ ರೈತರಾಗ್ಲಿ ಜನರು ಕೂಡ ಒಮ್ಮೆ ಅಂಜಿ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಧೈರ್ಯದಿಂದ ಇವತ್ತ ಎಲ್ಲರೂ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಕೂಡ ಹೆಚ್ಚಿನ ಇವತ್ತ ಜಾಗೃತ ಅದಾರು. ಫೋನ್ ಮೊಬೈಲ್ ಮುಖಾಂತರ ಕೂಡ ಸಂಪರ್ಕದಲ್ಲಿ ಅದಾರು. ಯಾವುದೂ ರೀತಿ ಇಲ್ಲಿ ಅನಾಹುತ ಆಗಬಾರ್ದಂತ ಜಿಲ್ಲಾ ಎಲ್ಲರೂ ಅಧಿಕಾರಿ ಕೂಡ ಜವಾಬ್ದಾರಿ ತಂದರು. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾನಾಗ್ಲಿ, ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಆಗ್ಲಿ, ಈ ಕ್ಷೇತ್ರ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬ ತಿಳ್ಕೊಂಡ ಈ ಭಾಗದಾಗ ಇದೇನೇನು ಲೋಕಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರ ಐತಿ, ನಾವು ಕಾಳಜಿದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಸೇವೆ ಮಾಡ್ತೀವಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.